Maitri Abhyasashi या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण मराठी पाढे दोन ते दहा यांचा अभ्यास करणार आहोत. चला तर मग सुरू करू. दोनचा पाढा बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चोक आठ, बे पंचे दहा, बे सख बारा, बे साती चौदा, बे आठी सोळा, ब्याण्णव अठरा, ब्याण्णव वीस, बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चोक आठ, बे पंचे दहा, बे सख बारा, बे साती चौदा, बे अठ्ठे सोळा, ब्याण्णव अठरा, ब्याण्णव वीस. तीनचा पाढा तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाची पंधरा, तीन सख अठरा, तीन सत्त एकवीस, तीन आठ चोवीस, तीन नव्वे सत्तावीस, तीन दहा तीस, तीन एके तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाची पंधरा, तीन सख अठरा, तीन सत्त एकवीस, तीन आठ चोवीस, तीन नव्वे सत्तावीस, तीन दहा तीस. चारचा पाढा चार एके चार, चार दोन्ही आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चारा पंचे वीस, चार सख चोवीस, चारा सत्त अठ्ठावीस, चार आठ बत्तीस, चार नव्वे छत्तीस, चार दहा चाळीस, चार एके चार, चार दोन्ही आठ, चार त्रिक बारा, चारी चौक सोळा, चारा पंचे वीस, चार सख चोवीस, चारा सत्त अठ्ठावीस, चार आठ बत्तीस, चार नव्वे छत्तीस, चार दहा चाळीस. पाचचा पाढा. पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाचा पाचा पंचवीस, पाच सख तीस, पाच सत्ते पस्तीस, पंचा आठ चाळीस, पाच नव्वे पंचेचाळीस, पाच दहा पन्नास, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाच पाचा पंचवीस, पाच सख तीस, पाच सत्त पस्तीस, पंचा आठ चाळीस, पाच नव्वे पंचेचाळीस, पाच दहा पन्नास. सहाचा पाढा. सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस, सहा सत्त बेचाळीस, सहा आठ अठ्ठेचाळीस, सहा नव्वे चोपन्न, सहा दहा साठ, सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस, सहा सत्त बेचाळीस, सहा आठ अठ्ठेचाळीस, सहा नऊ चोपन्न, सहा दहा साठ. सातचा पाढा. सात एक सात, सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, साता पाचा पस्तीस, सात सख बेचाळीस, साती साती एकोणपन्नास, साती आठी छप्पन, सात नव्वे त्रेसष्ट, सात दहा सत्तर, सात एक सात, सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, साता पाचा पस्तीस, सात सख बेचाळीस, साती साती एकोणपन्नास, साती आठी छप्पन, सात नव्वे त्रेसष्ट, सात दहा सत्तर. आठचा पाढा. आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठा पंचे चाळीस, आठ सख अठ्ठेचाळ, आठी साती छप्पन, आठी आठी चौसष्ट, आठ नव्वे बहात्तर, आठ दहा ऐंशी.
आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठा पंचे चाळीस, आठ सख अठ्ठेचाळ, आठी साती छप्पन, आठी आठी चौसष्ट, आठ नव्वे बहात्तर, आठ दहा ऐंशी. नऊचा पाढा. नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नवा पाची पंचेचाळीस, नऊ सख चोपन्न, नवा सत्त त्रेसष्ट, नऊ आठ बहात्तर, नऊ नऊ एक्क्याऐंशी, नऊ दहा नव्वद. नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नवा पाचे पंचेचाळीस, नऊ सख चोपन्न, नवा सत्त त्रेसष्ट, नऊ आठ बहात्तर, नऊ नऊ एक्क्याऐंशी, नऊ दहा नव्वद. दहाचा पाढा. दहा एक दहा, दहा दोन्ही वीस, दहा त्रिक तीस, दहा चौक चाळीस, दहा पाच पन्नास, दहा सख साठ, दहा साती सत्तर, दहा आठे ऐंशी, दहा नऊ नव्वद, दहा दहा शंभर.
दहा एक दहा, दहा दोन्ही वीस, दहा त्रिक तीस, दहा चौक चाळीस, दहा पाचा पन्नास, दहा सख साठ, दहा स सती सत्तर, दहा अठ्ठी ऐंशी, दहा नव्वे नव्वद, दहा दहा शंभर.